नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. जगभरात सध्या शेतकरी आंदोलनाचा भडका उडालेला आहे. देशाच्या राजधानी दिल्लीत शेतकऱ्यांनी संसदेकडे कूच करण्याचं ठरवलंय. तर संयुक्त किसान मोर्चा अराजकीयनं तेरा फेब्रुवारी रोजी चलो दिल्लीची हाक दिली आहे. युरोपियन महासंघातील देशातही सुरू असलेलं आंदोलन आता अधिक तापत चाललंय. आज दिल्लीच्या शेतकरी आंदोलनात काय झालं, युरोपियन महासंघातील देशांमध्ये कुठे काय घडतंय याची सखोल माहिती घेऊच, पण त्याआधी शेतकऱ्यांवर थेट परिणाम करणाऱ्या देश आणि राज्यातील महत्त्वाच्या बातम्या चटकन पाहूया. आता आजची पहिली बातमी, ती बातमी आहे पीक विम्याची. केंद्र सरकारनं गुरुवारी सारथी पोर्टल सुरू केलंय. या पोर्टलवरून विमा कंपन्या आणि शेतकरी यांच्यात समन्वय साधण्यात येणार आहे. त्यासाठी एक चार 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 सात हा हेल्पलाईन नंबरही सुरू करण्यात आला आहे. कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी असं सांगितलंय की पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या तक्रारी या हेल्पलाईन नंबरवर नोंदवू शकतात. पीक विमा योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रितेश चव्हाण यांनीही याबद्दल माहिती दिली आहे. ते म्हणाले, एकाच वेळी शेतकरी, विमा कंपनी, बँक आणि कॉमन सर्व्हिस सेंटर यांच्यातील अंतर कमी करण्याचं काम सारथी पोर्टल करेल, असं चव्हाण म्हणाले. या पोर्टलवरून पीक विम्याच्या प्रीमियम बद्दलही माहिती मिळणार आहे. तसंच नुकसान भरपाईचा दावा शेतकरी या पोर्टलद्वारे करू शकतात. पीक विम्याची ट्रॅकिंगही या पोर्टलच्या माध्यमातून करता येणार आहे. त्यामुळे पीक विमा योजनेत पारदर्शकता येईल, त्याचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल, असा दावा कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी केला आहे. आता आजची दुसरी बातमी कापसाच्या खरेदीबाबतची. कापसाला हमीभावापेक्षाही कमी दर मिळतोय, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेत. कापूस महामंडळानं राज्यातील काही ठिकाणी कापूस खरेदी सुरू केली, पण सीसीआयनं म्हणजेच कापूस महामंडळानं हमीभावानं नुसत्या नावापुरता कापूस खरेदी केलाय. बहुतांश ठिकाणी अजूनही सीसीआयनं खरेदी केंद्र सुरू केलेली नाहीयेत. जिथं केली आहेत तिथं शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. गुरुवारी संध्याकाळी वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यानं सीसीआयच्या केंद्रासमोरच कापसाला आग लावून दिली. अमोल ठाकरे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. अमोल ठाकरे यांनी सीसीआयच्या केंद्रात कापूस विक्रीसाठी आणला होता, पण त्यांच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या सातबारावर कापूस पेरेची नोंद नाही असं कारण देत सीसीआयनं कापूस खरेदी केली नाही. राज्यात कापसाचे भाव हमीभावापेक्षा कमी आहेत, त्यामुळं उत्पादन खर्चही मिळत नाही. सीसीआय केंद्राकडूनही शेतकऱ्यांचा छळ सुरू असल्याचं शेतकरी सांगतायत. आता आजची तिसरी बातमी कांदा खरेदीची. भाव स्थिरीकरण योजनेच्या माध्यमातून दोन लाख टन कांदा खरेदीची घोषणा केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं केली होती, पण ही घोषणा म्हणजे कागदी घोडे ठरली आहे. प्रत्यक्षात बहुतांश खरेदी केंद्रावर खरेदी करण्यात आलेलीच नाहीये. तर जिथे खरेदी केली जाते ती फक्त नावापुरती आहे. एवढंच नाही तर कांदा विक्रीचे पैसेही शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. नाफेड आणि एन सी सी एफ या दोन संस्थांकडून कांदा खरेदी करण्यात येणार होती, कांदा खरेदी शेतकऱ्यांच्या फायद्याची असं तुणतुणं केंद्र सरकार वारंवार वाजवत असतं, पण प्रत्यक्ष मात्र ही खरेदी होत नाही. त्यात अटीशर्तीमुळे शेतकऱ्यांचा छळच होतो. सरकारची कांदा खरेदी म्हणजे राम भरोसे कारभार असल्याचं शेतकरी सांगतायत. आता आजची चौथी आणि महत्त्वाची बातमी, युरोपियन महासंघातील शेतकरी आंदोलनाची ही बातमी आहे. उत्तरेकडील राज्यात शेतकरी आंदोलन तापत असतानाच युरोपातील नऊ देशात शेतकरी आंदोलनाचा भडका उडालाय. त्यामध्ये Germany, Italy, Poland, Greece, Romania, Belgium, France, Spain, Portugal, Lithuania या देशांचा समावेश आहे. शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर महामार्गावर उभे करून महामार्ग बंद केलेत. मागच्या आठवड्यात शेतकरी आंदोलनाचा युरोपातील चार देशात भडका उडाला होता, पण आता संपूर्ण युरोपात या आंदोलनाचं लोण पसरलंय. मंगळवारी स्पेनच्या मोलोरुसामध्ये शेतकऱ्यांनी जाळपोळ आणि दगडफेक करत सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध केला. संपूर्ण युरोपमधील शेतकऱ्यांचं दुखणं आपल्या शेतकऱ्यांसारखंच आहे, ते म्हणजे शेतीमालाला मिळणारा दर. रशियानं युक्रेनवर हल्ला केल्यानंतर युरोप महासंघानं युक्रेनकडून स्वस्तात शेतीमाल आयात करायला सुरुवात केली. स्वस्त माल आयात करून शेतीमालाचे भाव पाडले. दुसरं म्हणजे या शेतकऱ्यांचा आपल्या शेतकऱ्यांसारखाच उत्पादन खर्चही वाढलाय. युरोपमध्ये शेती निविष्ठांवर अनुदान दिलं जातं, पण त्यातही त्या त्या राज्यातील त्या त्या देशातील सरकारांनी कपात केली आहे, त्यामुळं उत्पादन खर्चही वसूल होत नाही असं शेतकरी सांगतात. तिसरं म्हणजे हवामान बदल समोर ठेवून शेतीच्या धोरणात सरकारनं बदल केले, त्यामुळे शेतकऱ्यांचा असंतोष धुमसू लागलाय, म्हणून शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. स्पेनमध्ये सध्या दुष्काळाची स्थिती आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा तिथे संताप अनावर झालाय. पोर्तुगाल सरकारनं शेतकऱ्यांच्या डिझेलवरील पंचावन्न टक्के अनुदान कपात करून सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे तिथलेही शेतकरी ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर उतरलेत. त्यांचं आंदोलन मात्र शांततेत सुरू आहे. फ्रान्समध्ये शेतकऱ्यांनी शेतमालाचे ट्रक रस्त्यावर ओतून गाड्या पेटवल्यात. जर्मनीत विमानतळाला घेरण्यासाठी शेतकरी निघालेत. ग्रीसमध्ये सुद्धा शेतकरी आंदोलनावर ठाम आहेत. इटलीत जागोजागी जाळपोळ करत शेतकऱ्यांनी निषेध नोंदवलाय. इटलीतील आंदोलन हे हिंसक झालंय. बेल्जियममध्ये शेतकऱ्यांनी महामार्गावर ट्रॅक्टर उभं करून वाहतूक ठप्प केली आहे. काही ठिकाणी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये वाद सुद्धा जडले. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, पण या आठही आणि नऊही देशांमध्ये अजूनही आंदोलनाची धग सुरूच आहे. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी, जी बातमी आहे दिल्लीतील शेतकरी आंदोलनाची. आज दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनात काय झालं नेमकं याची बातमी येते. दिल्लीच्या नोएडा भागातील शेतकऱ्यांनी गुरुवारपासून रस्त्यावर उतरत आंदोलन पुकारलंय. संसदेला घेराव घालू असं शेतकरी म्हणतायत. दोन हजार सात साली शेतकऱ्यांची जमीन खरेदी करण्यात आली होती, पण त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. जमीन खरेदी करताना नव्वद टक्के मोबदला आणि दहा टक्के जमिनीवर शेतकऱ्यांना प्लॉट देण्यात येणार होता, पण या दोन्हीही बाजूंची पूर्तता सरकारनं केलेली नाहीये. त्यामुळे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर उतरलेत. गुरुवारपासूनच दिल्ली शहरातील वाहतूक विस्कळीत झाली. आंदोलक शेतकऱ्यांना अडवण्यासाठी पोलिसांनी जागोजागी बॅरिकेड्स आणि पोलीस फौज फाटा तैनात केलाय. शुक्रवारी दुपारीही शेतकरी आंदोलन करत दिल्लीकडे कूच करत होते, परंतु त्यांना नोएडाच्या सीमा भागात अडवण्यात आलं. दुपारी तीन वाजता नोएडाच्या सीमेवर आंदोलक पोहोचले होते. दुसरीकडे संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं हमीभावाच्या कायद्यासह विविध मागण्यांसाठी तेरा फेब्रुवारी रोजी चलो दिल्ली आंदोलन पुकारलंय. या शेतकऱ्यांच्या प्रमुख बारा मागण्या आहेत. या आंदोलनात पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशमधील शेतकरीही सहभागी होणार आहेत. गुरुवारी दुपारी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांशी व्हॉट्सअप कॉलवरून बैठक केली. या बैठकीनंतर मान यांनी मध्यस्थी केली. गुरुवारी संध्याकाळी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा आणि केंद्रीय राज्य गृहमंत्री नित्यानंद राय यांनी संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांशी चर्चा केली. शेतकऱ्यांच्या मागण्या केंद्रीय मंत्र्यांसमोर मांडण्यात आल्या. त्यातील दोन मागण्यांवर केंद्र सरकारनं संमती दाखवली आहे अशी चर्चा आहे. दोन हजार एकवीस मधील शेतकरी आंदोलनातील गुन्हे परत घेणे, बोगस बियाणे, खत, कीटकनाशक निर्मिती करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याच्या मागणीवर केंद्रीय मंत्र्यांनी संमती दर्शवल्याची चर्चा आहे. पण किसान संयुक्त मोर्चाची प्रमुख मागणी आहे हमी भावाच्या कायद्याची. या मागणीवर विचार करावा लागेल असं केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलंय. यावर भगवंत मान यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितलं की या बैठकीत अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली आहे. हमी भावाच्या कायद्याची मागणी बैठकीत मान्य केली नाही, कारण त्यासाठी मोठी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, त्यावर आम्ही विचार करू असं केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलंय. किसान संयुक्त मोर्चाशी देशातील अनेक शेतकरी मजूर संघटना जोडल्या गेल्या आहेत, त्यांच्याशी चर्चा केली जाईल. केंद्र सरकार आणि शेतकरी यांच्या अजूनही काही बैठका करण्यात येतील अशी माहिती मुख्यमंत्री मान यांनी दिली आहे. यानंतर किसान मजदूर मोर्चा आणि संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलंय की बैठकीत बारा मागण्या मांडण्यात आल्या, त्यावर केंद्रीय मंत्र्यांना सविस्तर माहिती दिली आहे. बारा तारखेपर्यंत केंद्र सरकार आमच्याशी चर्चा करणार असेल तर आमचे दरवाजे त्यांच्यासाठी चर्चेसाठी उघडे आहेत. आम्हीही चर्चेतून मागण्यांवर तोडगा काढण्याची भूमिका घेतलेली आहे. आमचं आंदोलन तोपर्यंत सुरूच राहील. आजच्या बैठकीतील चर्चेवर आम्ही विचार करणार आहोत असंही डल्लेवाल यांनी सांगितलं. संयुक्त किसान मोर्चानं तीन कृषी कायद्यांच्या विरोधात आंदोलन करून केंद्र सरकारला दोन हजार एकवीस साली गुडघे टेकायला भाग पाडलं होतं. त्यानंतर हमीभाव कायदा करण्यासाठी समिती नियुक्त करण्यात आली होती, पण तोही सरकारचा एक जुमलाच ठरला. संयुक्त किसान मोर्चा अधूनमधून आंदोलन करत होता. आता लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना दिल्लीत धडक देण्याचा इशारा देताच केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना शांत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. थोडक्यात सरकारला पुन्हा एकदा इंगा दाखवण्यासाठी शेतकऱ्यांनी बाह्या मागे सारल्यात. आता घोडा मैदान लांब नाही. या आंदोलनात पुढे काय होतं याची प्रत्येक अपडेट Agrowon डिजिटल तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. मी या बातम्यांसोबत, या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला या आंदोलनाबद्दल, शेतकरी आंदोलनाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आम्ही तुमच्या कमेंट आवर्जून वाचतो. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.